विश्वगुरु श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आज बेलापूर या ठिकाणी विसावलेली असून या ठिकाणी वारकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याबाबत प्रशासनाने खूप मोठ्या प्रमाणात काळजी घेतली असून या प्रशासकीय यंत्रणेने नेमक्या कशा प्रकारे वारकऱ्यांची सोय केलेली आहे याबद्दल आपल्यासोबत तहसीलदार साहेब आहेत. तहसीलदार साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीची आपली संपूर्ण यंत्रणा?
आज निवृत्ती महाराज दिंडीच्या निमित्ताने सर्व जे वारकरी आहे त्यांना मी आधी शुभेच्छा देतो. बेलापूरमध्ये ही वंश परंपरागत इथे दिंडी येत असते आणि इथला उत्साह गावकरी आणि दिंडीचे दोघांनाही खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. प्रशासनामार्फत या बाबतीत सर्व ज्या यंत्रणा आहेत त्यांच्या आपण बैठका घेतलेल्या आहेत. विशेष करून इथली जी ग्रामपंचायत आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आणि गावातले जे व्यापारी वर्ग आहे आणि आरोग्याच्या बाबतीत सर्व जे हमाली मा हमाल मापारी संघटना आहे, डॉक्टरांचं जी युनियन आहे त्यांच्यामार्फत सेवा देण्यात येत आहे. पाणी, नंतर जिथे जिथे राहण्याचं निवासस्थान आहे ते कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तिथे जिथे डास होऊ नये म्हणून त्यांनी आधीच फवारणी केलेली आहे. ग्रामपंचायतमार्फत पाण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. सर्व स्तरावरनं खूप चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. याच्यामध्ये एक पंचायत समिती असेल, महसूल असेल, पोलीस प्रशासन सर्व या दिंडीच्या सोबत आहेत आणि सर्व या दिंडीचा जो उत्साह बघता सर्वांना माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच प्रशासनाने सर्वच बाबतीत या वारकऱ्यांची इथे काळजी घेतलेली असून वारकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची देखील खबरदारी घेतली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक बोळेसह मी सचिन आव्हाड, बेलापूर.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.